मिशन स्वराज हे 2-4 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये हा शब्द सर्वांच्याच कानी पडत आहे. हरियाणातील एक युट्युबर, देशातला प्रसिद्ध युट्युबर ध्रुव राठी यांनी महाराष्ट्राच्या एकंदरीत विषयावर त्यांनी महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांना आणि राजकीय पार्टींना अपील केलं होतं, आव्हान केलं होतं आणि त्यांनी हे दिला होता, एक टॅग दिला होता की मिशन स्वराजच्या अंतर्गत मी जे 8 मुद्दे मांडणार आहे ते महाराष्ट्रातील राजकीय पार्टी, राजकीय नेत्यांनी ते इम्प्लिमेंट करायचं चॅलेंज दिलं होतं, त्यांनी घ्यायचं चॅलेंज दिलं होतं. त्यामध्ये राजकीय पार्टीमधील महाराष्ट्रातील शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमधील नेत्यांनी, त्यात आदित्य ठाकरे, रोहित पवार यासारख्या नेत्यांची नावं आहेत, त्यांनी हे चॅलेंज ध्रुव राठीचं एक्सेप्ट केलं आणि त्यांनी ते हे पण केलं, टॅग पण केलं ध्रुव राठीला. पण महाराष्ट्रातील फडणवीस सरकार, शिंदे सरकार, अजित पवार गट या तिघांनी याकडं एकंदरीत त्यांना या ध्रुव राठीच्या मिशन स्वराज या संकल्पनेला त्यांना काही मात्र ते लेणं देणं नाही, त्यांनी काहीच त्याला रिस्पॉन्स दिला नाही. ध्रुव राठीनं यात स्पष्ट सांगितलं होतं, जो राजकीय पक्ष, जो राजकीय नेता माझ्या संकल्पनेला, माझ्या मिशन स्वराज संकल्पनेला जो साथ देईल, जो त्याला माझी 2.5 करोड म्हणजे अडीच करोड माझे जे फॉलोअर्स, सबस्क्रायबर आहेत ते आम्ही तुम्हाला इनडायरेक्टली मदत करू. तुम्ही तुम्ही केलेल्या कामासाठी किंवा तुम्ही जे आम्हाला हे करता त्या कामात आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. उद्या निवडून तुम्ही सत्तेवर आला तर मात्र तुमच्याकडून या सर्व गोष्टी इम्प्लिमेंट करून घेण्याची सुद्धा जबाबदारी ही आमची आहे. त्यासाठी तुम्हाला आमचा काय सपोर्ट लागल तो आम्ही तुम्हाला देण्याची, कंडिशनल सपोर्ट आम्ही तुम्हाला देण्याची तयार. ध्रुव राठीने मिशन स्वराज या संकल्पनेत महाराष्ट्रातील विषयांचं त्यांनी 8 मुद्दे सविस्तरमध्ये मांडलं. ते 8 मुद्द्याअंतर्गत महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांना त्यांनी चॅलेंज केलं की माझं एक्सेप्ट करा. यात पहिला मुद्दा आहे बघा, बाहेरचा युट्युबर आहे, बाहेरच्या राज्यातला हरियाणाचा, पण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी हा संकल्पना मिशन स्वराज ही महाराष्ट्राच्या समोर ठेवली. महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांना त्यांनी चॅलेंज केलं होतं की एक्सेप्ट करा. त्यामध्ये आदित्य ठाकरे असू दे, बच्चू कडू असू दे, रोहित पवार असू दे आणि काँग्रेसचे काही नेते असतील, या लोकांनी ह्या गोष्टीला एक्सेप्ट केलं होतं. मात्र भाजप, शिंदेची एक शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी याकडं काही सुद्धा त्यांनी लेणं देणं नाही त्या गोष्टीशी, असा स्पष्ट दिसतंय या त्यांच्या वागण्यावरून किंवा त्यांच्या एकंदरीत ह्याच्यावरून. पण त्यांना जाऊ दे, त्यांचं राजकारण त्यांच्या जागेवर जाऊ दे, पण त्या युट्यूबरनं जे महाराष्ट्रासमोर, जे महाराष्ट्राचं मुद्दं जनतेसमोर आणायचा त्याने जे संकल्प बांधला आहे मिशन स्वराज्या अंतर्गत, महाराष्ट्रातील सर्वच, मी तर म्हणतो सर्वच राजकीय त्यातल्या त्या जे जे तरुण राजकारणी आहेत त्यांनी ह्या संकल्पनेला ध्रुव राठीला त्याच्या संकल्पनेला हे केलं आहे, टॅग केलं आहे समजा. पण पहिला त्यातला, त्या संकल्पनेतला पहिला मुद्दा आहे, पहिला मुद्दा होता शेतकरी आत्महत्या. मित्रांनो, बाहेरच्या राज्यातला युट्युबर आहे आणि कोणी असो, युट्युबर असू दे, कोणी असू दे, पण बाहेरच्या राज्यातला माणूस महाराष्ट्रातल्या शेतकरी आत्महत्येवर तो बोलतोय. त्यांनी महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या थांबली पाहिजे, झिरो शेतकरी आत्महत्या झाली पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे ते तुम्ही सांगणार का, करणार का, असं त्यानं त्या संकल्पनेत मांडलेला आहे पहिला मुद्दा. असे करून त्यानं 8 मुद्दे मांडले, त्यातले मोजकेच मुद्दे आहेत. त्यामध्ये एक आहे शिक्षण व्यवस्था, दुसरा आहे पाणी, अशाच काय काय गोष्टी आहेत त्याच्या 8 मुद्दे त्यांनी मांडले. ते ज्या गोष्टी त्यानं मांडल्यात आहे ना, त्या गोष्टी ज्यांनी ज्यांनी एक्सेप्ट केलंय त्या एक्सेप्ट करून उद्या सत्तेवर जर तुम्ही आलात, तुम्ही एक्सेप्ट केलंय ना, उद्या सत्तेवर आलात तर त्या एक्सेप्ट केलेल्या गोष्टी त्याचं इम्प्लिमेंट करणं तुम्हीच तुमच्याकडून करून घेणं, त्यासाठी 2,500 कोटी, 2,500 आमची यूट्यूब फॅमिली आहे, ती तुम्हाला कंडिशनल सपोर्ट पण करणार, पण ते यूट्यूब इम्प्लिमेंट करून तुमच्याकडून घेणं पण आमचं काम आहे. ते तुम्ही कराल, महाराष्ट्रात तुम्ही राबवाल अशी ध्रुव राठीनं संकल्प मिशन स्वराजच्या अंतर्गत ते सर्व काही त्यांनी पूर्ण असं आपल्या पद्धतीनं त्यांनी सगळं सरकारला म्हणजे नेत्यांना सांगितलेलं आहे. आणि ह्यातून मला अशी आशा आहे की कुठंतरी फडणवीस सरकारच्या काळात जे पाणी प्रश्नावर जे आंदोलन हे झालं होतं, आमिर खाननं त्यात पुढाकार घेऊन तो पाण्याचा जलशिवार असं काहीतरी ती योजना होती, संकल्पना होती, त्यात त्या आमिर खाननं पुढाकार घेऊन ती संकल्पना पुढं राबवली. महाराष्ट्रात बऱ्यापैकी त्या पाणी प्रश्नावर, पाणी फाउंडेशनवर काम झालं होतं. मी आता ह्या गोष्टी मिशन स्वराजच्या अंतर्गत येणाऱ्या जे जे 8 मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर महाराष्ट्रातलं येणारं सरकार, येणारी महाराष्ट्रातले नेते मंडळी, सरकारमधील लोकं ह्या गोष्टीवर नक्की काम करतील आणि त्यासाठी ध्रुव राठी त्यांना सपोर्ट करणार आणि त्यांच्याकडून हे करून घेणार. मलाही असं वाटतंय की ह्या सर्व गोष्टी झाल्या तर खास करून मला ज्या गोष्टीची सगळ्यात जास्त वाईट वाटतं माहिती आहे का, की शेतकरी आत्महत्या झालीच नाही पाहिजे. त्या माणसानं जो मुद्दा उचलला आहे तो योग्यच आहे. महाराष्ट्रातील तमाम लोकांना माझं सांगणं आहे की ह्या माणसाच्या संकल्पनेला, मिशन स्वराजला सगळ्यांनी टॅग करा, सगळ्यांनी ध्रुव राठीला सपोर्ट करा आणि त्यांचा जो सपोर्ट महाराष्ट्रात त्यांनी मिशन स्वराज जे स्थापन केलंय, म्हणजे हे केलंय, मिशन हे दिलंय, चॅलेंज दिलंय, त्या चॅलेंजला आपण सुद्धा सर्वसामान्यांनी सुद्धा स्वीकारायला पाहिजे. ते कसं स्वीकारायचं आपापल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी ठरवू. महाराष्ट्रातील जनता या नात्यानं उद्याच्या निवडणुकाचा निकाल लागणार आहे, निकालानंतर ह्या गोष्टी सर्व इम्प्लिमेंट होतील अशी आशा बाळगूया. तुम्ही सर्व माझ्या चॅनलवर इथपर्यंत माझा व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हा सर्वांचं मिशन स्वराजच्या अंतर्गत जे मला असं वाटतं की जे स्पष्ट आणि क्लिअर आहे की त्यामधून महाराष्ट्राची प्रगतीच होईल. त्यामुळं तुम्ही सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आतापर्यंत माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. खास करून माझ्या चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ पुढे शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.